या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आजची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न होत आहे. या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी आलेले सर्व संचालक मंडळ, मान्यवर, सभासद, खातेदार, कर्जदार या सर्वांचं खरोखरच मनापासून हार्दिक स्वागत. आजच्या कार्यक्रमाचे पूजन करत असताना सर्व सभासदांना, ठेवीदारांना या सर्वांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ही वार्षिक सर्वसाधारण सभा सुरुवात होते.
दोघी घे, आई आणि तू लाव.
30 वर्षामध्ये रुक्मिणी बँकेची जी वाटचाल सुरू आहे त्या वाटचालीमध्ये आपल्या सर्वांचं असलेलं योगदान आणि या योगदानातून बँकेने आजपर्यंत जे काही झेप मारलेली आहे त्या सर्व सभासदांचा आम्ही मनपूर्वक आभार तर व्यक्त करतोच, परंतु ही सुरुवात करत असताना सर्व महिला भगिनी, मान्यवर या सर्वांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आजची 30वी वार्षिक सर्वसाधारण सभा या ठिकाणी संपन्न होते. या.